पुरोगामी विचार मंचतर्फे सावरकर चित्रपट बंदीची मागणी. 22 मार्च रोजी देशभरात प्रदर्शित झालेल्या स्वातंत्र्यवीर सावरकर या चित्रपटाच्या बंदीची मागणी पुरोगामी विचार मंचचे आदित्य जाधव यांनी माढ्याच्या तहसीलदारांकडे निवेदनाद्वारे दिलेली आहे. सदर चित्रपटात पूर्वग्रहदूषित दृष्टिकोनातून जाणीवपूर्वकरित्या राष्ट्रपिता महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, क्रांतिकारक भगतसिंह, नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्यासह अनेक समकालीन स्वातंत्र्य सैनिक ज्यांनी देशस्वातंत्र्यासाठी ब्रिटिशांशी प्राणपणाने झुंज दिली, बलिदान दिले, अनेक वर्ष तुरुंगात काढली, अगदी हसत हसत फासावर गेले, पण कधी इंग्रजांची माफी मागून समझोता नाही केला, अशा अनेक ऐतिहासिक व्यक्तिरेखा सावरकरांचे उदात्तीकरण करण्याच्या नादात चुकीच्या रीतीने दाखवलेले आहेत. चित्रपटात अनैतिहासिक, तर्कहीन आणि ज्याचा संबंध इतिहासात कुठेही उल्लेख नाही अशा अनेक गोष्टी दाखवलेल्या असून चित्रपट बघताना अनेक ठिकाणी हा सावरकरांचा जीवनपट आहे की गांधी नेहरूंचा बदनामीपट आहे असा प्रश्न देखील पडतो, असे मत आदित्य जाधव यांनी नोंदवले. इतिहास हा पुढच्या पिढीला प्रेरणा देण्यासाठी, दिशा दाखवण्यासाठी केला जाऊ शकतो, परंतु आजच्या काळामध्ये इतिहासाचा वापर चित्रपटासारख्या माध्यमातून अत्यंत खोडसाळपणे आपल्याला हव्या त्या महापुरुषांची बदनामी करण्यासाठी, जाती धर्मात तेढ निर्माण करण्यासाठी मोठ्या प्रमाणात केला जात असल्याची खंतही आदित्य जाधव यांनी बोलून दाखवली. या निवेदनाच्या माध्यमातून महाराष्ट्र सरकारने हा चित्रपट तात्काळ बंद करावा आणि चित्रपटाच्या निर्मात्यांनी देशवासियांची माफी मागावी अशी मागणी त्यांनी केलेली आहे. या प्रसंगी राष्ट्रवादी युवक काँग्रेस SPचे तालुकाध्यक्ष दिगंबर फाळके, आनंद मोरे, महेश माने आदी उपस्थित होते.